संत चोखामेळा यांचे जीवनचरित्र. संत चोखामेळा यांचे जीवनचरित्र. संत चोखामेळा यांचे नाव महाराष्ट्रात मोठ्या मानाने घेतला जातो. यांनी जातीभेद नष्ट करून उपासना केली. विठ्ठलावर कृपा झाली. संत ज्ञानेश्वरांच्या पुण्य समाजात चोखामेळा चांगलाच नामाचा होता. तो महार जातीचा सदस्य होता, जे त्यावेळी अस्पृश्य मानले जात होते. संत चोखामेळा जी त्यांच्या जन्मतारीख किंवा ठिकाणाबाबत अधिक माहिती उपलब्ध नाही. त्यांचा जन्म 1270च्या सुमारास झाला असावा असे मानले जाते. ते बुलढाणा तालुक्यातील देऊळगाव या महाराष्ट्र जिल्ह्यातील मेहुणपुरी येथे रहिवासी होते. ते महार जातीचे सदस्य होते. त्यांची पत्नी सोयरा, बहीण निर्मला, मेहुणी बंका आणि मुलगा करमेला हे त्यांच्या कुटुंबातील सदस्य होते. श्री विठ्ठल हे चोखामेळा जी आणि त्यांच्या कुटुंबाचे पूजनीय दैवत होते. त्यांनी आपल्या जीवनाचा मार्ग बदलला आणि त्यांचे भाषण ऐकून नामदेवांच्या मार्गाला लागले. संत चोखामेळा यांचा इतिहास. चोखामेळा नेहमीच देवाची पूजा करून पवित्र जीवन जगायचे होते. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी ते वारंवार पंढरपूरला जात. त्यावेळी पंढरपुरावर संत नामदेवांचा मोठा प्रभाव होता. विठ्ठल मंदिरात ते भजन करत असत. त्यांचे काही अभंग, स्तोत्र ऐकून चोखामेळा नामदेवाला आपला गुरु मानू लागले. संत नामदेवजींनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी दीक्षा घेतली होती. त्यांच्या संग्रहात सुमारे 300 अभंग आहेत. त्यांची पत्नी सोयराबाई त्यांनी त्यांची भक्ती वाटू लागली. हे परमेश्वरा, सोयराबाईच्या अभंगाचा अर्थ आहे, तुला पाहून माझ्या मनातील सर्व इच्छा भंग पावल्या आहेत. चोखामेळा हे समाजसुधारणेच्या चळवळीतील पहिले संत होते, ज्यांनी भक्ती काव्याच्या युगात सामाजिक आर्थिक विषमता समाजासमोर आणली. त्यांनी त्यांच्या लेखनात गरीब समाजाची विशेष काळजी असल्याचे दिसून येते. त्यांना भारतातील पहिले वंचित वर्ग कवी म्हणून ओळखले जाते. त्यांचे धडे नेहमीच सर्वांकडून प्रचंड प्रेमाने मिळाले. चोखामेळाजीच्या आजोबांची हिंदू उच्च जातीतील मृत जनावरे त्यावेळी मोबदला न घेता वाहून नेले होते.
त्यांना राहण्यासाठी गावाबाहेर घर बांधण्यास भाग पडले गेले आणि तेथील गावकऱ्यांशी खोटे बोलून त्यांना आपला उदरनिर्वाह करावा लागला. पारंपरिक हिंदू वर्ण पद्धतीचे चार वर्ग होते: शूद्र, वैश्य, ब्राह्मण आणि क्षत्रिय. तथापि, यापैकी कोणत्याही गटात महार जातीच्या सदस्यांचा समावेश न केल्याने त्याशिवाय जातिव्यवस्था कायम ठेवली गेली. त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांना गावातील सार्वजनिक विहिरीतील पाणी भरण्यासही परवानगी नव्हती. संत चोखामेळा यांचा मृत्यू 1338 साली पंढरपूरजवळील मंगळवेढा गावात अगमेहनती करत असताना संत चोखामेळाजी यांच्या वरची भिंत कोसळली. त्यांचा मृत्यू झाला. तिथे त्यांची समाधीही बांधण्यात आली आणि विठ्ठल मंदिरासमोर त्यांची अंत्यविधी पार पडली. शिवाय डॉ. बी. आर. आंबेडकरांनी त्यांच्या समाधीवर जाण्याचा प्रयत्न केला असे लिहिले आहे. संत चोखामेळा यांचे जीवनचरित्र आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.